मराठी नवीन वर्षाचा सण गुढीपाडवा संपूर्ण महाराष्ट्रभर थाटामाटात साजरा होत आहे. सर्वच भगवे वस्त्र, मराठमोळे वस्त्रामध्ये परिधान करून या नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडव्याला मोठं महत्व असतं. साडेतीन मुहूर्तांपैकी हे महत्व असतं. तुम्ही पाहू शकता की माझ्या मागे रॅली आहे आणि ही रॅली काढत हा संपूर्ण जल्लोष मराठी नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. तुम्ही पाहू शकता की महिलांनी फेटे परिधान करून साडी, वस्त्र हे भगवं या ठिकाणी केलेलं आहे. आपल्यासोबत काही माणसे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की अ, सर, नवीन वर्षाचं स्वागत होतंय, गुढीपाडवा आहे, क्या कहेंगे?
मैडम, मैं तो यही बोल रहा हूँ, सोच रहा है संसार भगवा रंग का हो जयकार, मांग रही है धरती एक रंग, भगवा रंग में हो सारा संसार। मेरा कहना कि हम लोग सभी सनातनी संसार में एक हो और एकजुटता ही एक मंच है और यही मेरी अपनी ताकत है जो आज दिख रहा है। जिसने इसका नेतृत्व किया है उनको मैं धन्यवाद देता हूँ। आप सभी मीडिया पर्सन को हार्दिक अभिनंदन जो इस समारोह में साथ दिया, इसलिए मैं आप लोगों को हार्दिक धन्यवाद देता हूँ। मांग रहा है संसार भगवा में हो, यही कहना है। Thank you.
आपल्यासोबत काही महिला देखील आहेत. तुम्ही देखील सुंदर परिधान केलेलं आहे, छान दिसताय. काय सांगाल गुढीपाडव्याचं महत्व?
आता सध्या नव- नववर्षानिमित्त भारत कोकण मंच यांच्यातर्फे आम्ही शोभायात्रा आयोजित केलेली. तुम्ही पाहू शकता, खूप मोठ्या संख्येने पब्लिक जमा झालेली आहे आणि मी सर्व अ, नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते आणि हे वर्ष सुख समृद्धीने माझी.
महिला देखील परिधान करतात मराठमोळ्या वस्त्रामध्ये, तुम्ही देखील घातलेलं आहे, काय याचं महत्व आहे?
आजचं याच गोष्टीचं महत्व आहे ना की पारंपरिक अ, वेशभूषा करणं हे आजचं महत्व आहे. त्यामुळे बघू शकता, सगळ्याच महिलांनी आज पारंपरिक वेशभूषा केलेली आहे. खूप छान वाटतंय, वातावरण एकदम प्रसन्न झालेलं आहे.
आणखी काही महिला आहेत, त्यांच्याकडनं पण विचारूया. ताई, तुम्ही देखील सुंदर दिसताय, काय सांगाल गुढीपाडव्याचं महत्व?
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
काय तुम्ही देखील शृंगार केला, मराठमोळी कपडे का परिधान करतात?
आपला हा मराठीचा सण आहे, सगळ्यांना समता हिंदी सण.
आपल्या आणखी काही आहेत, तुम्ही देखील छान दिसताय, मग गुढीपाडवा आहे, काय सांगाल कसं महत्व?
गुढीपाडव्याच्या प्रथम सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सगळ्यांचं छान जावो आणि नवीन वर्ष अशाच पद्धतीने आपल्या हिंदू धर्मात सगळीकडे सहर्ष, म्हणजे नवीन वर्षाचं स्वागत खूप छान पद्धतीने केलं जात आहे पूर्ण आपल्या महाराष्ट्रात, स्पेशली संपूर्ण भारतात. मी हेच सांगेन, पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. अं, ताई, ताई, गुढीपाडवा आहे आज, काय सांगाल? गुढीपाडवा आहे, काय महत्व आहे?
gudhipadava म्हणजे आपला हिंदू नववर्ष आणि महाराष्ट्रासाठी हा सर्वात महत्वाचा आपला सण आहे. आणि राम मंदिर झाल्यापासून ज्याप्रमाणे हिंदुत्वाचा जय जयकार होतोय, त्यामुळे आपण बघतोय की आता लोकांमध्ये अतिशय उत्साह असतो या सणांमध्ये. आणि अगोदर जे हिंदू नववर्ष इतक्या उत्साहाने आपण कधी साजरं झालेलं पाहिलं नसेल. आज अनेक ठिकाणी अनेक अशा नववर्ष यात्रा निघाल्या आहेत आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपले अधिक अधिक हिंदू आज सगळे नववर्षाच्या या मिरवणुकीमध्ये सामील झालेले आहेत.
आपल्यासोबत आणखी काही आहेत. नवीन वर्ष आहे, गुढीपाडवा आहे, काय सांगाल, काय महत्व आहे?
नवीन वर्षानिमित्त सर्व हिंदूंनी बाहेर येऊन एकत्र आणि सर्वांनी चांगला आपल्या हिंदूंसाठी हे वर्ष चांगलं सुख समृद्धीचं जावं ही कामना करूया. सर्व लोक एकत्र येऊन आणि आपला समाज कसा एकत्र राहील याचा विचार करून पुढील वाटचाल करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, तुम्ही काय सांगाल, गुढीपाडवा आहेच, काय महत्व आहे गुढीपाडव्याचं?
हिंदू नववर्षाच्या सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हिंदू नववर्ष आहे आणि एकत्र हिंदूंनी एकचा एक मोठा जल्लोष इकडे साजरा होतोय, तर सर्वांना प्रथम तर त्याचे जास्त करून तरी शुभेच्छा. हिंदू एकत्र येतोय, हिंदूंचं एकत्र सण आहे. त्या बाबतीत शाश्वत हिंदू समाज समाजाचा जो एकत्रितपणा दिसतोय त्या बाबतीत सगळ्यांना अत्यानंद आहे, एवढंच बोलायचं आहे.
नक्कीच. दादा, तुम्ही काय सांगाल, आज गुढीपाडवा आहे, गुढीपाडवा सण आहे.
सबसे बड़ा तो मैं कि आज भारत रक्षा मंच की तरफ से आज की Shobha Yatra सभी का बहुत बहुत शुभकामना देता हूँ, तहे दिल से उनको बधाई देता हूँ। ये नया साल जो है हरे भरे।
नक्कीच तुम्ही पाहू शकता की आज गुढीपाडव्याचा सण आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये हा रॅली करून स्वागत उत्सव केला जात आहे. त्यामुळे आता पाहायला गेलं तर संपूर्ण राज्यभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा सण साजरा केला जात आहे. रिदम मराठीसाठी मी आकांक्षा देशमुख, मुंबई.